ही टेम्पल बॉर्डर मध्ये नवीन पॅटर्न अवेलेबल आहे बघा. आता प्राइस आहे पंधराशे रुपये साडीची. छान अशी टेम्पल बॉर्डर मध्ये साडी आहे. ऑल ओव्हर पूर्ण साडीवर बुट्टा आहे आणि रिच पल्लू आहे साडीचा. साडीवर काम पण छान आहे आणि बॉर्डर पण एकदम छान आहे, मस्त. खूप ट्रेंडिंग चालू आहे आता हा पॅटर्न टेम्पल बॉर्डर मध्ये. जबरदस्त पिंक कलर आहे टेम्पल बॉर्डर मध्ये ते पण. आणि प्राइस किती आहे साडीची? प्राइस आहे पंधराशे रुपये फक्त, एक हजार पाचशे रुपयामध्ये टेम्पल बॉर्डरची साडी. त्याच्यानंतर बघा हा कलर रेडिश पण छान आहे आणि प्राइस तर मी तुम्हाला सांगितली पंधराशे रुपये फक्त साडीची प्राइस आहे. रिझनेबल अशी रेट आहे साडीचे आणि टेम्पल बॉर्डर साडी आहे. पूर्ण साडीवर गोल्डन बुट्टा दिलाय ऑल ओव्हर आणि बॉर्डर पण एकदम छान आहे टेम्पल बॉर्डर साडीची.